नमस्कार, आपण बघा ताटावरचं रुमाल कसा बनवायचा ते मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. बघू शकता, खूप सहज आणि सुंदर पद्धतीचा इथं ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. ब्लाऊज पिसापासून आपण हे बनवलेलं आहे. त्याला आपण फ्रिल बनवून लावलेली आहे बाहेरच्या साईडनी. सहज आणि सोप्या पद्धतीने हा ताटावरचा रुमाल आपण बनवू शकता. तुमच्याकडे जो कपडा आहे त्यापासून तुम्ही तयार करू शकता. तर माझ्याकडं हा ब्लाऊज पीस होता, त्यावरती डिझाईनही आहे ऑलरेडी एम्ब्रॉयडरीची, त्यामुळं मी म्हणलं चला तर आपण ह्याचाच ताटावरचा रुमाल बनवूया. आणि त्याच ब्लाऊज पीसाच्या आपल्याकडे ही लेसही होती, तीच लेस वापरून मी त्याची फ्रील तयार केलेली आहे. आता आपल्याला तर हा आपण ब्लाऊज पीस गोल आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपल्याला ब्लाऊज पीसाची जी लेस आहे त्याची आपण फ्रील तयार केलेली आहे. ते कसं तयार करायचं पूर्ण तुम्हाला ह्यामध्ये बघायला मिळेल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. घरातलं आपलं एखादं ताट घ्यायचं आहे, ज्या ताटासाठी रुमाल बनवायचा त्याच ताटाने आपण गोलाकार घेऊन ते कट करायचं आहे. तुम्हाला ज्या ताटासाठी बनवायचा आहे तेच ताट तुम्ही घेऊन असा गोलाकार घ्यायचा आणि ते कट करायचं आहे. मी ब्लाऊज पीस अगोदरच कट केलेला आहे. आता हे आपण अस्तरवरती मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. जसं मार्किंग आहे तसंच कट करून घ्यायचं आहे. बघू शकता गोल एकदम परफेक्ट तयार झालेला आहे आपला. आता त्या गोलवरती उलट आपण हे मेन आपला कपडा जो आहे तो उलट ठेवून शिलाई करायची आहे. अर्धा इंच मार्जिन सोडून उलट ठेवायचं, म्हणजे पलटून घेता येतं आपल्याला. पलटून घेतल्यानंतर वरती आपली मेन डिझाईन येते. ठीक आहे, अर्धा इंच मार्जिन घेऊन आपण अस्तरच्या बाजूने गोल राऊंड शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई आपली एकदम गोल राऊंडमध्ये करायची, अर्धा इंच मार्जिन घ्यायचं. उलटं पाहिजे, सरळ ब्लाऊजवरती उलटं अस्तर ठेवलं तरी चालतं. आता बघा गोलाकारमध्ये आपण पूर्ण अशी शिलाई करून घ्यायची आहे. असं मार्जिन घ्यायचं अर्धा इंच आणि शिलाई करायची. आणि थोडंसं 1-1.5 इंच सोडायचं पलटून घेण्यासाठी. उरलेला एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घ्यायचा आहे.
ज्यात जे 2 इंच सोडलेलं आहे आपण तिथून हे पलटवून घेऊयात. आता आपलं हे व्यवस्थित असं पलटवलेलं आहे आपण. आता आपल्याला हे जे आहे ते शिलाई करून घ्यायचं आहे. आता बघू शकता परफेक्ट असं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ह्यावरती फ्रिल तयार करून घेऊया. डायरेक्ट आपण याच्यावरतीच फ्रिल तयार करायची आहे. हे अगोदर जे आहे ती लेस आपण जॉईंट करून घेऊयात, म्हणजे आपल्याला फ्रिलला पुरेल एवढी. आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे आणि मग फ्रिल तयार करायची आहे आपल्याला. दाब शिलाई द्यायची त्याच्यावरती. आता आपल्याला उलट लेसची फ्रिल तयार करायची, म्हणजे लेस आपण फ्रिल पलटवली की आपल्याला सरळ होऊन जाईल ते. सुरुवातीला आपण तिथं कट आहे ते फोल्ड करून घेऊयात, म्हणजे ते दिसणार नाही. आता अर्धा अर्धा इंच आपण इथं प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत, अर्धा अर्धा इंचाच्या अशा व्यवस्थित अशा पूर्ण गोल आकारमध्ये. अशा अर्धा अर्धा इंच प्लेट्स तयार करायच्या आणि मग त्यावरती शिलाई करायची. तर पूर्ण राऊंडला आपण असंच लेस लावून घ्यायचं. गोलाकार असल्यामुळे थोडंसं हे होतं, पण आपण व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे.
आता बघा आपली अशी लेस लावत आलेलो आहोत आपण इथपर्यंत. सेम सेम प्लेट घ्यायचे, म्हणजे अर्धा अर्धा इंचाचंच मार्जिन घ्यायचं प्लेटमध्ये. अगोदर आपण हे करून घेऊ आणि मग आपण ते दोन्ही जे आहेत ते जॉईंट करून घ्यायचं आहे उलटून. आता बघा इथपर्यंत आपण हे केलेलं आहे, ते पण आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे जो काट राहिलेला कट होता ना तो आपण अगोदर जसं सुरुवातीला फोल्ड केलं ना तसं उलट्या बाजूला ते आतमध्ये शिलाई करून घ्यायची. आणि आता आपल्याला हे दोन्ही आहे ते जोडून घ्यायचे आहेत. तिथं आपलं तिथं अडकलेलं थोडंसं दोरा ते उलटून शिलाई करताना, त्यामुळं आपण इथं डबल इथं प्लेट्स व्यवस्थित घालून घ्यायचे आहे. आणि अगोदर प्लेट्स घालून घेऊ आणि मग परत आपण तिथं तो जॉईंट आहे तो पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. तिथं डबल शिलाई करून घ्यायची. आणि आता बघा हे तो दोन्ही जॉईंट आहे ते आपण एकमेकावरती ठेवायचं आणि उलट्या बाजूने शिलाई करायची. उलट्या बाजूने शिलाई केल्यानंतर आपण आता दोरा कट करून घ्यायचा आहे. आता बघा आपली ताटावरचा रुमाल तयार आहे. एकदम छान असा आपला हा रुमाल तयार झालेला आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही कुठल्याही कलरचा कपडा असेल, कसाही ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं ताटावरचा रुमाल बनवू शकता.
तर ह्याच्यावरती आपण एक एक दाब शिलाई देऊया, म्हणजे फ्रील जे आहे ते आपली व्यवस्थित बसेल. फ्रीलवरती न शिलाई घेता आपण ब्लाऊज पिसावरती घ्यायची, ऑटोमॅटिक ती फ्रील खालच्या साईडला व्यवस्थित अशी दबली जाते, म्हणजे उभार येत नाही त्या फ्रीलला आहे तो उभा राहत नाही. खालच्या साईडला ताटावरती झाकल्यानंतर ते परफेक्ट असं बसतं. त्यामुळं आपण ब्लाऊज पिसावरती दाब शिलाई घ्यायची, म्हणजे ते आपलं खालच्या साईडला बरोबर व्यवस्थित फ्रील पॅक होऊन जाते. तर आपण इथं पूर्ण तयार केलेलं आहे. तर बघा, मी इथं तुम्हाला सहज आणि सोप्या पद्धतीने ताटावरचा रुमाल कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितलाच आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.